तमाम मायबाप शेतकरी बंधू आणि मायमावल्यांनो आणि शेतकरी हितचिंतकांनो, आज 15 डिसेंबर 2024 ठीक सकाळच्या 10:30 पासून मी अन्नत्याग आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. कारण मी पहिलं निवेदन हे माझं शासनाला 10 ऑक्टोबर 2024ला दिलंय, दुसरं निवेदन 2 डिसेंबर 2024ला दिलंय आणि तिसरं निवेदन हे मी माझं 9 डिसेंबर 2024ला दिलंय. आणि त्या तिन्ही निवेदनामध्ये मी शासनाला नम्र आणि कळकळीची विनंती केली होती की 14 डिसेंबर 2024 पर्यंत माझ्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा मी अन्नत्याग आमरण उपोषणाला बसणार आहे. तर माझ्या मी काल रात्रीच्या आज सकाळच्या 9 वाजेपर्यंत वाट पाहिली, पण माझी कुठल्याही प्रकारची मागणी मान्य झाली नाही. मी शेवटी 10:15 पर्यंत माझ्या मागण्यांची वाट पाहिली, ती मान्य झाली नाही. म्हणून मी ना इलाजाने ना खातर माझ्या पंचक्रोशीतील शेतकरी हितासाठी, शेती हितासाठी या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषणाला बसलेलो आहे. ठीक 10:30 वाजेपासून माझं अन्नत्याग आमरण उपोषण सुरू झालेलं आहे आणि मीच नाही तर माझ्यासोबत हे सर्व सहकारी सुद्धा जुळत आहे. एवढेच बोलून थांबतो. ऋणा.